उपजिल्हा रुग्णालयातील ड्रेसिंग रूमची परिस्थिती पाहून उपसंचालकांनी नाराजी व्यक्त केली. मी जायच्या आधी ते काढून टाका असे निर्देश त्यांनी रुग्णालयातील अधिकाऱ्यांना दिलेत. कोल्हापूर खंडपीठाच्या आदेशानुसार आलेल्या पर्यवेक्षी आणि शिफारस समितीच्या तथ्य शोधनावेळी ही घटना घडली. पाहूया.
साहेब जरा हा ना खूप अपघात झाल्यानंतर येणारे रुग्ण ओपीडी बघा साहेब.
अपघात झाल्यानंतर
ओपीडी ओपीडीची ही आहे.
मागच्या वेळेस पंचवीस अवस्था.
आता त्यांनी काय केलं?
जरा निघतो.
सोय केली कमिटी
मी देतो, मी पाठवतो यांच्याकडनं तुमचा घेऊन.
पण ही परिस्थिती नाही ना.
ऐका.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.